नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanantar hoilch Prem या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र नंदिनी आणि आरुषी लॉकेटबद्दल बोलत असतात, तर दुसरीकडे मात्र काव्या फोन करत असते तर आरुषी उचलत नाही. तेव्हा इकडे जीवा म्हणतो, अगं घे की फोन, काहीतरी महत्वाचं काम असेल तिचं. तर तेवढ्यात आरुषी फोन घेते आणि काव्या मात्र तिला जाब विचारते. तेव्हा ती म्हणते, हो मी इथे आलेली आहे आणि तुला पाहिजे असेल तर ये मग पळत लॉकेट घ्यायला. त्यानंतर मात्र आता काव्या खूप घाबरते की ही ताईसमोर लॉकेट घालून बसली आहे, त्यामुळे ती रस्त्याने धावतच सुटते. इकडे तिची आई आवाज देते, परंतु ती काही ऐकत नाही. दुसरीकडे मात्र आता इथून पुढे तू तिच्याकडनं अशा वस्तू मागून घेत जा, न सांगता घेऊ नको. तर तेव्हा काव्या तिथे येते आणि पुन्हा अशी वेळच येणार नाही असं म्हणत आरुषीच्या गळ्यातलं लॉकेट खेचू लागते. तेव्हा आरुषी आरडाओरडा करते, तिला लागलं, त्रास होतोय म्हणून. पण इकडे मात्र आता ते लॉकेट खाली पडतं आणि दोघांचा फोटो मात्र दिसत असतो. तेवढ्यात आता काव्या ते लॉकेट उचलून घेते आणि नंदिनी आता तिला ओरडते, काय आहे हे? तर तेव्हा आता काव्या अजूनच आरुषीवर ओरडते, तुला कळत नाही का, कितींदा सांगितलं आहे माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही. तेव्हा आरुषी म्हणते, लावणार मी हात. त्यानंतर नंदिनी समजूत काढते. तेव्हा आता मात्र काव्या तिला म्हणते, तुला हवं ते मला विचारत जा ना, मग मी देईन तुला. तर ती म्हणते, नाही मी विचारणार नाही, मी न विचारताच घेणार तुझ्या वस्तू. आणि त्यानंतर आता नंदिनी दोघींचं भांडण मिटवते. दुसरीकडे मात्र आता विक्रांत घरी आलेला असतो आणि त्याला जेवायचं असतं. तेव्हा मात्र मानिनी घडलेला प्रकार त्याला सांगते आणि त्याला माहीतच नसतं की रम्या पार्थसोबत ऑफिसला जाते आहे. परंतु तो म्हणतो, हरकत नाही, जाऊ दे, तिला नव्याने सुरुवात करायची असेल. परंतु इकडे मानिनी म्हणते, आम्हाला बायकांना सिक्स सेन्स असतो, मला खात्री आहे तिच्या डोक्यात नवीन काहीतरी शिस्त आहे आणि मला हे मान्य नाही, परंतु मला फक्त तुमच्या कानावर घालायचं होतं म्हणून ते मी केलं. दुसरीकडे रम्या सगळ्या कपड्यांचा पसारा घालून बसलेली असते. तेवढ्यात वसुंधरा तिथे येते आणि तेव्हा ती विचारते, एवढं का कपड्यांचा पसारा घातला आहे, तुझी रूम आहे की कपड्यांची दुकान आहे? तेव्हा ती म्हणते, आई मला नवीन कपडे हवे आहे, पार्थसमोर अगदी अजून रोज छान दिसायचं आहे मला. त्यानंतर मात्र तिची आई म्हणते, तुला हवे तेवढे कपडे घे, जितका काही खर्च करायचा असेल तितका तू कर आणि माझं जे आहे ते तुझंच आहे ना. तेव्हा रम्या खुश होते, पण ती म्हणते, पण काय करायचं ते जपून कर जरा. तेव्हा मात्र रम्या म्हणते, आता काव्यालाच त्या प्रवासामध्ये जाण्याची इच्छा नाही, त्यामुळे ती त्या गाडीतनं केव्हाही उतरेल आणि त्या गाडीत बसायचा चान्स मला कधीही मिळू शकेल. दुसरीकडे आता पार्थ खाली झोपण्याची तयारी करतो तर काव्या तिथे येते. काव्या म्हणते, तुम्हाला सांगितलं ना मी खाली झोपणार आहे. तेव्हा तो म्हणतो, नाही आज मी झोपणार, काल तुम्ही झोपल्या ना. तर त्यावरनं दोघांचे वाद सुरू होतात. त्यानंतर आता तो म्हणतो, सांगितलं ना तुम्हाला मी झोपणार, तुम्हाला त्रास होतो, काल बघितलं आहे मी.
तर ती म्हणते, तुम्हाला नाही का होत? आणि असंही औरत को कभी दर्द नाही होता. आणि असं म्हटल्यावर पार्थ हसू लागतो. तो म्हणतो, डायलॉग चुकीचा म्हटलात तुम्ही. तर तेव्हा ती म्हणते, असू द्या, तो मी बनवलेला आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो का, तुम्ही बनवलाय म्हणजे बरोबरच असणार. दुसरीकडे मात्र आता तो म्हणतो, मग आपण एक काम करू, चिठ्ठ्या बनवूया, कोण खाली झोपणार. तर तेव्हा ती म्हणते, तुम्ही काय लहान आहात का हो, कितवीला आहात तुम्ही? तर तो म्हणतो, हो हो, मी लहानच आहे, मी तिसरीत आहे आणि तुम्ही तर अगदी मॉन्टेसरीमध्ये आहात. आणि असं म्हणून दोघांचा वाद पुन्हा सुरू होतो, खाली कोण झोपणार यावरनं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनीला पैसे हवे असतात हे जीवाला कळतं. त्यामुळे तो म्हणतो की याच्यापुढे तुला पैसे लागले तर तू मला सांगत जा, कारण लग्नानंतर तुझी जी काही गरज आहे, तुझी जी काही जबाबदारी आहे ती माझी आहे आणि ती मी पूर्ण करणार. दुसरीकडे नंदिनी म्हणते, हो पण मला आनंद निवाससाठी पैसे हवे होते. तर तेव्हा जीवा म्हणतो, हरकत नाही, पण हे सगळं आता माझी जबाबदारी आहे. आणि हे मात्र काव्य सगळं ऐकत असते. दुसरीकडे मात्र आता चौघे जण विचार करत असतात की माझे गेस्ट आले, माझे गेस्ट आले म्हणून अचानक डोरबेल वाजते. तर ते दरवाजा उघडतात तर चित्रपटाचे कलाकार मात्र त्यांच्या घरी पाहुणे म्हणून आलेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.